नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्शन अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती सर्वांचं स्वागत आहे. मी Doctor Ganesh Shinde. U P S C मार्फत नुकतीच ई पी एफ ओचं नोटिफिकेशन हे जाहीर करण्यात आलं आहे आणि या नोटिफिकेशननुसार एकोणतीस जुलैपासून तर अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत त्याचे फॉर्म खुले केले जाणार आहेत. आणि ही एक्झाम मुख्यतः यू पी एस सी मार्फत कंडक्ट केली जाते आणि यू पी एस सीच्या ग्रुप ए त्या लेवलची ही परीक्षा ही आहे. आता ह्या परीक्षेमध्ये जे नोटिफिकेशन जाहीर केलं गेलं आहे, या नोटिफिकेशनमध्ये दोन प्रकारच्या पोस्ट या इंट्रोड्यूस केल्या गेलेल्या आहेत. पहिल्या प्रकारच्या पोस्टमध्ये ई ओ ए ओ म्हणजे इन्फोर्समेंट ऑफिसर्स आणि अकाउंट ऑफिसर्स अशा एकूण एकशे छप्पन्न जागा यामध्ये मेन्शन केलेल्या आहेत. आणि त्या व्यतिरिक्त E P F A P F C Assistant Provident Fund Commissioner याच्या चौऱ्याहत्तर जागा आहेत. अशा टोटल नियर अबाउट दोनशे तीस जागांसाठी ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे आणि ही सर्वांसाठी खुली आहे. म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन आहे या प्रत्येक व्यक्ती या परीक्षेसाठी पात्र हा ठरतोय. पण यामध्ये ज्या ओपन कॅटेगरीसाठी जी एज लिमिट आहे ती किती वर्ष आहे? पस्तीस वर्षाची एज लिमिट या ठिकाणी डिफाईन केली गेलेली आहे. एस सी असेल, एस टी असेल, ओबीसी असेल, ओबीसी साठी अडोतीस आहे, एस सी एस टी साठी बेचाळीस आहे आणि दिव्यांग आणि इतर जे आहेत त्यांसाठी फोर्टी फाईव्ह इयर्स पर्यंत ही परीक्षा त्यांना देता येणार आहे. या परीक्षेसाठीची पात्रता जी युपीएससीने जाहीर केलेली आहे, या पात्रतेनुसार शिक्षण एज्युकेशन जे आहे ही कोणत्याही पदवी परीक्षेमध्ये तुम्ही पास उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे arts, commerce, science, engineer, medical जी कोणती डिग्री आहे ही डिग्री आपल्याला इथं सर्वात महत्त्वपूर्ण असणार आहे. त्यानंतर दुसरं महत्वाचं आहे वय मर्यादा तुम्हाला सांगितली मी आता नुकतीच, ओपनसाठी पस्तीस, ओबीसी साठी अडोतीस, एस सी एस टी साठी बेचाळीस, दिव्यांग आणि इतर जे आहेत त्यांच्यासाठी फोर्टी फाईव्ह इयर्स ही एज लिमिट इथं दिली गेलेली आहे. आणि यासाठी सगळ्यात महत्वाचं काय आहे, अटेम्प्ट नाहीये. अटेम्प्ट ची कोणतीही मर्यादा नाही जी की युपीएससी मध्ये मांडली जाते, ती युपीएससी ची मर्यादा या ठिकाणी नाहीये. या ठिकाणी अनलिमिटेड मर्यादित स्वरूपामध्ये तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. त्यामुळे ज्यांचं वय पस्तीसच्या आतमध्ये आहे तो प्रत्येक विद्यार्थी ही परीक्षा देण्यासाठी पात्र असणार आहे. त्यासोबतच याची फी जर तुम्ही लक्षपूर्वक बघितलं तर युपीएससीची एक्झाम असल्यामुळे ओपनची फी फक्त पंचवीस रुपये, किती? फक्त पंचवीस रुपये ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी ही फी आहे. आणि एस सी एस टी आणि महिला ज्या आहेत यांच्यासाठी कोणत्याही स्वरूपामधली फी या ठिकाणी लागू होत नाहीये. दिव्यांगासाठी सुद्धा कोणत्याही स्वरूपातली फी या ठिकाणी लागू होत नाही. म्हणजेच काय की तुम्हाला कोणत्याही परीक्षेला हजार दोन हजार रुपये फी आहे का? नाही. जे विद्यार्थी एमपीएससी ची परीक्षा देत आहे, जे ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये देत आहे, हे सुद्धा सर्वच्या सर्व पात्र होतील. आणि पंचवीस रुपये ही एवढी फी आहे फक्त. आणि त्यातलं सगळ्यात अजून गोष्ट काय, ऑफलाईन स्वरूपामध्ये ही एक्झाम होणार आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईपमधली एक्झाम आहे. त्यामुळे तुम्हाला ही परीक्षा, ह्या परीक्षेचा फॉर्म भरून या परीक्षेला अटेम्प्ट करणं कधीही योग्य असणार आहे. ही पूर्णच्या पूर्ण क्लास वन टाईपची एक्झाम आहे, परीक्षा आहे आणि पद पण आहे. ठीक आहे. या परीक्षेमध्ये या परीक्षेचं स्वरूप जर बघितलं तर हे स्वरूप लेखी स्वरूपामध्ये आहे आणि त्यानंतर त्याची डायरेक्टली मुलाखत घेतली जाणार आहे. म्हणजे लेखी आणि मुलाखत या स्वरूपामध्ये ही एक्झाम घेतली जाणार आहे दोन टप्प्यामध्ये. यामध्ये मुख्य परीक्षा वगैरे नाहीये. यामध्ये तीनशे मार्काची लेखी परीक्षा असणार आहे, तीनशे मार्काची, आणि मुलाखत जी असणार आहे ही शंभर मार्काची असेल. लेखी परीक्षा ऑब्जेक्टिव्ह पद्धतीमध्ये घेतली जाणार आहे, तीनशे गुणांची ही परीक्षा असणार आहे आणि या ठिकाणी त्याचं वेटेज जे असणार आहे हे पंच्याहत्तर टक्के वेटेज हे लेखी परीक्षेत असणार आहे. त्यानंतर मुलाखत शंभर गुणांसाठी होणार आहे आणि ह्या शंभर गुणांचं वेटेज परीक्षेमध्ये पंचवीस टक्के एवढं वे-, वेटेज या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. आता दुसरीकडे सगळ्यात महत्वाचं, जो आता एमपीएससी करणारा विद्यार्थी आहे आणि जो आता पहिल्यांदा ही ऍड बघतो ईपीएफओ ची, या ईपीएफओ ऍड अंतर्गत जो सिलेबस आहे, जो अभ्यासक्रम त्यांनी इथं मेन्शन केलेला आहे, हा अभ्यासक्रम सामान्य अध्ययन पेपर एक जो आहे एमपीएससीचा किंवा युपीएससीचा पूर्व परीक्षेचा, हाच पेपर पूर्णतः इथं लागू होणार आहे. यामध्ये इतिहास आहे, इतिहासामध्ये सुद्धा इंडियन नॅशनल मुवमेंट जे आहे त्याचा समावेश केला गेला आहे. त्यानंतर इंडियन पॉलिटी आहे, फक्त इंडियन पॉलिटी, त्यानंतर जॉग्राफी भूगोल, भूगोलचा समावेश आहे, इकॉनॉमिक्स, त्यानंतर करंट अफेअर्स, हे चार ते पाच सब्जेक्ट आपल्या फ्रेंडली आहेत. त्यानंतर अकाउंट हा नवीन सब्जेक्ट आहे आणि लेबर लॉ. आता ह्या हे जे दोन टॉपिक आहेत ना, या दोन टॉपिकच्या संदर्भात अतिशय घाबरण्याचा काही एक कारण नाहीये, कारण की हे टॉपिक अतिशय नॉमिनल लेवलला विचारले जातात आणि लेबर लॉच्या संदर्भामध्ये एमपीएससीचा जो जुना अभ्यास ज्यांनी केला आहे त्यांना या लेबर लॉच्या संदर्भात थोडीफार माहिती आहे. अधिक माहितीसाठी डायरेक्शन अकॅडमी सुद्धा आपल्याला डायरेक्शन अकॅडमीच्या ॲपवरती या संदर्भामध्ये रेडीमेड नोट्स जे आहेत ते अपलोड करत आहे, जेणेकरून तुम्हाला ह्या परीक्षेला सहजरित्या तुम्हाला टॅकल करता येणार आहे. त्यानंतर इंग्रजी, जो की आपण प्रत्येक परीक्षेमध्ये अटेम्प्ट करत असतो, त्यामुळे प्रत्येकासाठी हा एक महत्त्वाचा घटक असणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी असलेली निगेटिव्ह मार्किंग, निगेटिव्ह मार्किंग ही UPSC प्रमाणे वन थर्ड स्वरूपामध्ये निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. म्हणजे तीन प्रश्न जर तुम्ही चुकवले तर तुमच्या बरोबर आलेल्या प्रश्नांपैकी एक प्रश्न हा तुमचा निगेटिव्ह केला जाणार आहे, त्यामुळे एका प्रश्नाचे मार्क निगेटिव्ह होणार आहेत. त्यामुळे निगेटिव्ह मार्किंग वन थर्ड असणार आहे, जी एमपीएससी मध्ये वन फोर्थ आहे आणि युपीएससी ची जी सिव्हिल सर्व्हिसेस आहे या परीक्षेमध्ये वन थर्डच निगेटिव्ह मार्किंग ही समाविष्ट असते. ओके, त्यानंतर सगळ्यात महत्वाचं असणार याच्या डेटच्या संदर्भामध्ये आपल्याला तुम्हाला सांगितलंय की एकोणतीस तारखेपासून अठरा ऑगस्ट पर्यंत याच्या डेट्स चालू होणार आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या परीक्षेसाठी आपल्याला जे तीनशे गुण आहेत, हे तीनशे गुण आहेत, या तीनशे गुणाचे डिव्हिजन एकशे वीस प्रश्न हे तुम्हाला विचारले जाणार आहेत. एकशे वीस प्रश्न असणार आहे आणि एकशे वीस प्रश्न हे टू पॉईंट फाईव्ह या मार्कसाठी इथं विचारले जातात. प्रत्येक म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन पॉईंट पाच मार्क हे विचारले जाणार आहेत. त्यामुळे ही परीक्षा जो यू पी एस सीचं प्रिपरेशन करतोय, एम पी एस सीचं प्रिपरेशन करतो, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. आणि ह्या सुवर्ण संधीचा आपण सगळ्यांनी काय घ्यावा, लाभ घ्यावा आणि संधीचं सोनं करणं गरजेचं आहे. आणि ही एक्झाम टेंटेटिव्हली असं म्हणलं जातंय की तीस नोव्हेंबरच्या जवळपास ही डिक्लेअर केली जाणार आहे. त्यामुळे टेंटेटिव्ह डेट सुद्धा व्यवस्थित पद्धतीने आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी ह्या परीक्षेचा E P F O चा फॉर्म भरणं आणि याच्या तयारीसाठी वेगळं काही एक करायचं नाही आहे. त्यामुळे thank you, thank you very much. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला खाली डायरेक्शन अकॅडमीचं ॲप दिलेलं आहे, ते डाउनलोड करायचं आहे. आणि अधिक माहितीसाठी तुम्हाला खाली दिलेला नंबर जो आहे या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. Thank you.